दोन दिवसापूर्वी मेसमध्ये मी नाश्त्याला मेदूवडा बनवला होता आणि त्याच्याबरोबर आहे ना मी सांबर बनवलं होतं, त्याची रेसिपी टाकलीच नाही आहे. कुकरमध्ये तेल गरम करून ना मोहरी, जिरा, ठेचलेलं लसूण, कढीपत्ता चांगला तडतडून दिला. दोन तीन सुक्या मिरच्या, एक हिरवी मिरची टाकली आणि कांदा टाकला बारीक चिरलेला, परतून घेतला गुलाबी रंगावरती. नंतर त्यामध्ये मी भाज्या टाकून घेतलेल्या आहे, जसं काही शेवग्याच्या शेंगा, टमाटर, बटाटा टाकला आणि लगेच त्याच्यावरती हिंग, घरगुती मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर, हळद आणि सांबर मसाला टाकला आणि कोथिंबीर टाकली. व्यवस्थित परतून घेऊन ना त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकली. आता इथं मी मुगाची डाळ वापरलेली आहे सांबरला, तुम्ही इथं तुरीची डाळ वापरली तरीही चालेल. मिक्स करून घेतलं चांगलं. नंतर त्यामध्ये पाणी टाकलं दोन तांबे आणि चवीनुसार मीठ टाकलं, चिंच टाकली, गूळ पावडर टाकलेली आहे आणि झाकण देऊन दोन शिट्ट्या काढून घेतल्या. इथं तयार झालं मस्त असं टेस्टी आपलं सांबर. तर मेदूवड्याबरोबर मी त्यांना दिलं होतं खायला नाश्त्याला. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.